नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण aurangabad सिरीज सुरू करत आहोत. मागे आम्ही aurangabadला गेलेलो, त्याचेच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. आणि हा व्हिडिओ असणार आहे आपल्या aurangabad सिरीजचा पहिल्या दिवसाचा पहिला पार्ट. कारण पहिल्या दिवशी आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो, म्हणून मी हे पहिल्या दिवसाचे व्हिडिओ जे आहेत ते अलग अलग पार्टमध्ये डिवाइड केलेले आहेत. तर हा व्हिडिओ असणार आहे आपला पहिल्या दिवसाचा पहिला पार्ट. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया.
मित्रांनो, आता रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि आता आपण जात आहोत aurangabadला. आणि हा आहे मुंबई नागपूर samruddhimahamarg आणि ह्या महामार्गावरून प्रवास करण्याची ही आमची पहिलीच वेळ आहे, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे आणि खूपच सुंदर असा रोड आहे. आणि आणि आपण आता aurangabadला सकाळी सात ते साडेसातपर्यंत पोहोचू. मित्रांनो, aurangabadला जाण्याचं कारण हे आहे की तिकडे आम्हाला घृष्णेश्वर जे ज्योतिर्लिंग आहे, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक भारतातील, तिकडे आपल्याला जायचं आहे आणि एलोरा गुंफा वगैरे पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर त्यासाठीच आपण aurangabadला आलेलो आहोत. आणि बघू शकता आपण aurangabadमध्ये एंट्री आता केलेली आहे. आता आपण इथून हॉटेलमध्ये चेक इन करू. हे बघा, आता आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आम्ही चेक इन सुद्धा केलेलं आहे. तर हे नटराज म्हणून हॉटेल आहे आणि खूप सुंदर हॉटेल आहे हे. आणि इकडे तुम्हाला स्वस्तात रूम वगैरे मिळतील आणि aurangabad स्टेशनपासून पण हे अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. तर हे बघा, बाहेरून पण तुम्हाला मी दाखवतो. तर असं काहीसं हे हॉटेल आहे. तर तुम्ही पण कधी aurangabadला येत असाल तर इथे तुम्ही नक्की स्टेसाठी विचार करू शकता. चेक इन करून आता थोडा वेळ आराम करून आता आम्ही निघालेलो आहोत भोज रेस्टॉरंट इथे जायला. तर आता दुपारचे दोन वाजलेले आहेत, आम्हाला प्रचंड भूक लागलेली आहे, म्हणून आता आम्ही जात आहोत भोज रेस्टॉरंटला. हे aurangabad मध्येच आहे आणि इथे गुजराती आणि राजस्थानी असं मिक्स थाळी प्रकारचं जेवण मिळतं. तर तिथे आपण जाऊन एक्सप्लोअर करूया. तर हे बघू शकता, भोज रेस्टॉरंटच्या बाहेर आता आपण पोहोचलेलो आहोत आणि इथे बघू शकता फर्स्ट फ्लोअरला हे भोज रेस्टॉरंट आहे. तर चला आता आपण आत जाऊ आणि मस्तपैकी जेवूया. वेगवेगळे पदार्थ आपल्या ताटात यायला सुरुवात झालेली आहे आणि बघू शकता खूपच मोठी थाळी आहे ही. आता मस्तपैकी आपण जेवूया. आणि तुम्ही पण कधी aurangabadला आलात तर ह्या रेस्टॉरंटला नक्की व्हिजिट करा, खूप चांगलं जेवण इथे मिळतं. आणि आता आपण जेवण करून जाणार आहोत एलोरा गुंफा आणि कृष्णेश्वराचं दर्शन करण्यासाठी, पण ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि हे बघू शकता पूर्ण थाळी अशा प्रकारे दिसत आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.